मला नवरी बघायला जायचे हो माझ लगीन होणार बघू आता जमल्यावर काय होते राम राव राम राव राव। बसा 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 हा कसा झाला प्रवास एकदम जोरात बर पोराच नाव काय म्हणायचं तुळशीदास चंदन लावे हा। आ, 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 वा वा चंदन लावे छान छान बरं पाहू ना मला सांगा पोराचं वय काय बाराच आहे काय बारा वर्षाचा आहे आता मिस्टर फुटले नाही काय हो ती काय दिसतोय की ते छान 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 तसा मुलगा गोंडसच आहे बरं का तुमचा शेती वगैरे काय दोनशे एकर शेत आहे दोनशे एकर काय दोनशे एकर अहो माझ्या गड्याला शंभर एकर आहे पोरगा इकुल तर एकच आहे ना मग काय लहानपणीच आई घातली काय आपलं गेली आता पुरीला विचारू चंद्रमती बघा अरे हो हो दाखवतो बघा कसय कसय बघितलं आता तुम्हीच मोठ्या आम्ही कस अरे हो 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 लासते लास्ट गया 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 और भी लें जा करे दोस्तों टूट चला चला आने का नहीं हम्म आप कहाँ इधर संगुआ हम्म ये पुरी तो करा है हाँ रा और बात करके वो ठुक्त हो लगा संगीने इन करा है हाँ पानी आने का आह शानदार जुनून तूने तुझे फोन तो है लगा हम्म चला राव जी जी <laughs> बसा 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 अरे वा वाहुणे मुलाला काय जमीन वगैरे हो काय जमीन हाय दोन गुंटे आणि ती पण बारामती काय सांगताय दोन गुंटे मुलाला काय वेसन वगैरे हो लाखातला एक शब्द हे हा मुलाला काय व्यसन नाही ते विचारा म्हणजे खायला हे गोवन गुटखान गावन भीन सुपर्यान पानन असलं हा मग समज म्हणजे ह्यातलं काहीच सोडलं नाही गांजा मटका अरे वा वा गोवा छान कमान राणी सिद्धाऊन बेटा अरे मुलीची आई हा ती ब्युटी पार्लरचा कोर्स करते कर तुम्ही काय एवढं काय तिकडे तिकडे बाहेर तोडाव कुठं छान संस्कार आहे का मुलावर छान संस्कार केलेत खिडकीतून तुकायचे दोघांना एकांतात काय बोलायचं असेल तर वरती टेरेसवरती वरती जाऊ दे त्यांना हा हो कि नाही Very nice! Welcome! Welcome! Wow, style! Very nice, and sit down, boy! Welcome! Okay! Oh, Hakai waiter! Oh! I am a ghost! Gay. Yeah, yeah, yeah! I am a I am a Wow, very nice, style! आता मी किती बसू का मांडणी ओ पद्धत आहे पदेय Yeah मला चालत बिझनेस होय या लोणा लोळी ओके लोणा लोणी बिझनेस वागा तुमच्या पोराला काय पोलिओ झालाय का शिखर कुठे वा रोमॅन्स वा व्हेरी नाईस पोरगा बघायला आला किती अशी स्टडी करते व्हेरी नाईस nice. बघते तर पोरगा तिच्या लेवलचा आहे का नाही